म्हातारे, वय किती तुझा? वय किती? लई लहान मग, लई लहान मग. 65 वाटत नाही वय गो, 75 असात.
हा, 75 ती 65 सांगता.
अरे 75 असात. 75 वर्षाची म्हातारी बिग बॉस मध्ये एंट्री. धुवाळ्यांची म्हातारी बिग बॉस मध्ये. अशी बोलण्याक ऐकणार नाही, भांड्याक एक नंबर आहे. सगळ्यांका पाठी गाडी घे म्हातारे. Bye bye, thank you. बघ इंग्लिश बोलाक लागली. Welcome welcome म्हण. हा भाई, आज ठीक रात्री 9 वाजता बिग बॉस बघ म्हटला टीव्ही.
पुष्पा दिसणार सांग.
पुष्पा दिसणारा. तुका येवचा असला
तर 4 अजून गाडी पाठ कर.
चार गाडी पाठ करते कर, 10,000 रुपये ऍडव्हान्स माझ्याकडे भरूचे लागतील.
मावशे, ओ मावशे, मामा बोलावता. भांडी ठेव, मी घासते भांडी. रील शूट करूचा, लवकर ये. येतो की रशी आणू?
काय म्हणता?
उद्या यावा.
उद्या टाइम नाही, आता लाईट कमी होय, सूर्य जायत बघ आता, पटकन ये.
मावशे पटकन ये, मी भांडी घासतोय.
हा, तो घासता भांडी.
मी घासतोय, तू ह्या कर.
तो बाबलो गेलो वाटतं. हय
तुझं नाम थंय जाताला, माझा नाही जाताला. Big boss.
हम्म.
हय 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 असो बसान
हय, अरे अरे बसू असो कसं हय तरी चांगलं.
हय बस, आगाक बसतो असतो कलमा खाली बस.
हां.
ह्याला अभ्यास करतात लिहितस तर रायटर तरी कळत. बिग बॉसचं पुष्पासाठी खास आमंत्रण असा लिहिली टायटल. कसा लिहितो
अभ्यास पण एवढं केलं नसेल.
दांडक्या कसला काढलं इथं बघ. बिग बॉस लिव, इंग्लिश नाही मराठीत लिव.
<laughs>
पुरग्या
अरे लिही ना तू.
शाळेत कोण जाता? Big boss. हा
बी.
हा बिग बॉस. हा बॉस.
बॉस. <laughs> आता बॉस. <laughs>
लिहू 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 लवकर.
अरे लिहिला पुढचा.
पुष्पाचा पहिला वाक्य काय ता? माझाच वाक्य पहिला. आता आठू.
तुझे वाक्य नको मेन, माका पुष्पाची वाक्य मेन होईल.
हा मग तीच काय
हे लिव पटापट पुष्पा असं पुढे लिह पुष्पा, त्याच्या पुढे.
पुष्पा. हय हय पुष्पा लिव, हय हय हे चौकोनात पुष्पा कळला लिव. पुष्पा त्याला बाईचाच अक्षरता चांगला बघण्यासारखे. यांचे कावळ्याचे डोके.
पाठी खाली काय नाही म्हणू.
हा पुढे
डायलॉग सांग.
काय ता गो पुष्पा.
त्यांना पुष्पाचे बाबल्याचे डायलॉग पुष्पाच्या नावावर.
कोड रे
कसं होणार?
एक पण पान कोरा नाही मेल्याचं.
आणून देते पण सांग.
गो पुष्पा.
चल डायरेक्ट शूट करूया आपण.
चल डायरेक्टच करूया. त्याका बाहेर तरी काढ तर माका आठवतली.
ए. मावशी कान पटकन.
घ्या घेऊन घ्या घेऊन पडस असो शेव घाल त्याका जरा.
हा असा कर आणि पटाक्कन येऊ.
मामा बोलवता, मामा बोलवता.
तो माईक हे टच टच करू नको आता.
ए, अशी. मामा
सांगतोय ना तुका रेसल घेऊया तोपर्यंत.
मेन कॅरेक्टर इलो.
गो तुका बिग बॉस वरना आमंत्रण इला.
काम धंदे नाही हो.
कोणा आता आजच्या काम दिले नाही यायला पहिलंच चुकीचं डायलॉग, पहिलंच चुकीचं डायलॉग.
तुमका.
ऐका ऐका एकदम काम धंदे नाही हो. त्या अशी गाय मध्ये जशी मान हलवता तसा तू हलवलं.
काय ते सांगा ना.
काय तुमका काम धंदे नाही ते इलाज ते उंडगा.
मग
असा तरकटी भाषेत तरकटी राग डोळ्यावर राग हो चेहऱ्यावर. लवकर पुन्हा कळशी भर.
हो मी नाही कळशी पुन्हा बोलतोय. काम नाही.
पुन्हा होत तरी तू.
हो मी नाही, मी चल भांडी घासूची माझी तो.
परत ते
म्हणजे आम्ही काय टाइमपास करू गेला की?
तुम्ही टाइमपास तुमका धंदे नाही घर.
कमेंट एवढे चांगले चांगले तुका लिहितात, ऍक्टिंग खूप छान करते पुष्पा ताई.
हो पण आता वेळ नाही आहे.
जसा मोठा ऍक्टरच हा.
भांडी आम्ही रात्रभर घासू खाव.
मग
हो घासलं तू पोटी फुटल. घराकडची नाही जपत घासू, घराकडची नाही जपत घासू, पण तू ही भांडी घासू.
मग तू घासू किल्ल काय सांग. एक तर थांबा 4 दिवस येतस तर भांडी घासू येतस काय सांग.
नाही.
नाही मग बोलायचं नाही आपण. अरे त्या पिंक्या बिचारा काम करून गेला तुझ्या नादाक लागत आणि तुका.
चल पुढे चल.
छे, माती करून टाकलं. गो पुष्पा.
हाय होय माझा काम हा.
अगो विनूक लेटर इला बिग बॉसचा. गो बिग बॉस ने बोलावले ना, बिग बॉस ने.
होय माका टाइम नाही, माझं गोयक झाला बिग बॉस रवान देता.
कुळगे रवा देत का? बिग बॉस ने बोलावले म्हणजे सामान्य गोष्ट हा.
माका नाणी आग घालूची.
काय नानियत रवा दे, नानियत आग घालूची वेळ नाही आता. नानियत रोजच आग घालतो खुळगे.
टाइम नाही अरे.
टाइम नाही का? टाइम काढून मी तुका टाइम काढून देतोय, जा तू.
काय झाला?
अगो एका बिग बॉस मध्ये बोलावले नी हा.
एका नाही शे.
मग?
पण तो बिग बॉस येत त्याचं काय करतला?
पुणगे मेले बोमटान बोमटान माझो होय घसो बसत दिलो पाणी तरी दी.
बोंबटलं कशाक पण?
खास मेले माका खास बघलं तुझ्यामुळे माका बोलना घेऊचा लागता सगळ्यांचा.
पुष्पानच आणल्यान पण बघ काय काय.
कामाच्या टायमिंगला होय नको त्या
एका मजा वाटतं रील करू फक्त कसं माहिती आहे.
हा. ऍक्टिंगचा जरा जरा झोल होता. 10 केपे ते का मारूचे लागतात. एवढे हो आमचो मेन डिरेक्टर आहे हो.
त्या पुणग्याक बोला.
डिरेक्टर नाही आहे हो त्या.
हो कारकून आमचं ते पाचशे कॅमेरे स्टँड बिन उचलणार हो.
Spot boy.
धर रे.
नानी आग पुढे केलं.
होय बाबा, त्याचं गो एक एक झालो.
झालो. हे मला त्याच्या मागचे ठेवलं असतं चालू, मेल्या किती नंदनकडे देत असतं, मेली असती पब्लिक असताना. एका रील साठी आमका किती वेळ गेलो गो सांगा, हेंका सांगा, सांग किती वेळ गेलो गो?
हे प्रेक्षक होते आपले.
काय मॅडम?
मग
मॅडम.
मॅडम.
मॅडम नाही म्हटले.
मग काय बोलला?
इडल गेली.
<laughs> काय?
इडल गेली. इडल.
इडळ इडळ.
इलल इलल गौऱ्या इलल गेली.
इरड.
शेवटी पाणी पियाला.
आवश्यक 2 मिनिटं बोला, एक डायलॉग रवला, वातावरण चेंज होईल.
काळोख पडलो.
म्हणून सांगतो.
बोलावता.
पटकन.
तुका एक उभे राव फक्त.
हा, फक्त उभ्या राहायचा डायलॉग नाही तुका एका कळत, हेका ठेव ना उभ्या ते.
कपाट काय गौऱ्या लाव.
मग ते हा यार थांब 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 थांब, तू तू दाखव, तू दाखव, उंची दाखवा.
अगं उंची लागा काय तुम्ही?
नाही रे, दोघं पण सेमच आहेत, कोणावर हवं?
जुळी होती एका दिवशी, एका दिवसाची होती.
जुळी आहेत. एक <laughs> जुळी आहेस मग या खूप पुढे कसा वर्गात, तू मागे कसा?
अरे एक सेम होती.
ते मग ह्या
एकाच वर्गात होत.
एकाच वर्गात आहात?
12वी शिकता.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा हा, ते चल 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 ये चल.
पांडग्या राव बिचार पांडग्या साधा गौरा पुढे तोंडात बोलणारा.
हा हा, माका वाटलं ह्या पुढे बोलणार.
तू दिसणार नाही हं?
हा, तू दिसणार नाही ना, तू फक्त उभ्या राह.
पुढे सध्याची डुप्लिकेट म्हणून तुका पुढे पुढे.
सेम सध्या दिसता रे, सेम सेम सध्या सेम. इला इला पुणग्याच इला.
पुणग्याक येऊन डायलॉग बोला नाही तर तो माका येतला.
हा गो ये, चल झाला.
आई ध्यान तुमच्याबरोबर तुमका का? हा.
थांब थांब.
पुढे ये, मागाशी का होतं?
होय, पानाकडे होतस.
पुढे ये. होय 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 होय.
हम्म हम्म, थांब.
असा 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 राहू जरा, असा राहू.
कसा माहित आहे?
तकडे मग बघ, हकडे बघ. काय पुण्य
रोल ऍक्शन. घर झाडू तर लावला तरी चालेल, सगळा साफसफाई करू लावला, पण ही ऍक्शन मारूचीच आहे.
<laughs> हा
उद्या जाऊया आम्ही आता.
होय झाडतच.
चल चल, डायलॉग घे.
काय पुण्य डायलॉग का होतो मागाचा तुझं तू?
होतो.
त्याच्या बिग बॉसचा काय?
हा.
एवढंच बोल.
बोल ना, याच्या काय मान काय होतं?
अरे त्याच्या बिग बॉसचा काय?
त्याच्या बिग बॉस त्याका बॅगेत भरूया आणि पुष्पा बरोबर बिग बॉस कडे पाठवूया. खेळा ते मग बिग बॉस बिग बॉस नाही रे, चुकला.
चाल, तुझ्या याला सगळा चुकला त्याचा.
तुका नाही जमला तुका.
<laughs> परत घे.
घेतला ना तो मगाशी.
हा, तू घे नाही.
काय
घे माहित आहे.
ए, अरे त्याच्या बिग बॉसचा काय?
विचारित तेव्हा असा विचार ना.
अरे हा, बोल बोल.
त्याच्या बिग बॉक्स. अरे त्याच्या बिग बॉसचा काय?
त्याका बॅगेत भरून पाठवूया पुष्पा बरोबर, मग तकडे रवाने खेळत बिग बॉस बिग बॉस.
पाठवलं पाठवलं किती
तू मग पुढचा डायलॉग कशा मला बोलतो, याचो डायलॉग फक्त.
मी कॅमेरा माझो हा, शेवट करूचो एंट्री.
हा, घे घे घे.
एंट्री करूच्या, एंट्री करूच्या.
हम्म.
सांग ना.
अरे
हे मेला.
अरे बोल नक्की काय?
काय रात्री ठीक 9 वाजता बघ काय आता.
अरे घर झाडता.
रात्री नाही.
अरे त्याच्या बिग बॉसचा काय?
हा, त्याका बॅगेत भरून पाठवूया, मग रवाने दोघांका बिग बॉस बिग बॉस खेळत.
रवान दे दोघांका खेळत बिग बॉस बिग बॉस. ह्यो एंडा खुरसाट, ह्यो खुरसाटा रे.
आता मी कपाळ पातली मारी.
काय करू काय करू काय करू?
काय रवान दे दोघांका खेळत बिग बॉस बिग बॉस.
हा.
हा शेवट बिग बॉस बिग बॉस बोल.
अरे त्याच्या बिग बॉसचा का?
एका बॅगेत भरून पाठवूया, मग त्यांका रवान दे तकडे खेळत बिग बॉस बिग बॉस.
मग त्यांका रवान दे तकडे दोघांका खेळत बिग बॉस बिग बॉस.
तसाच बोललं.
तुझ्या दोघांका नाही बोललास.
बरं जरा माहीत आहे.
परत
अरे त्याच्या बिग बॉसचा का?
एका बॅगेत भरून पाठवूया.
त्याच्या डायलॉगवर नको येऊ, एवढा कळता ना.
हा.
बोल रे परत.
पांडगे असा नको.
अरे त्याच्या बिग बॉसचा का?
एमएला हसला.
काय झाला?
अगो एका बिग बॉस मध्ये बोलावले नी हा.
ह्याका नाही शे, पण तो बिग बॉस येत त्याचं काय करतला?
मग एका बॅगेत भरूया आणि पाठवूया, मग रवान दे तकडे त्या दोघांका खेळत बिग बॉस बिग बॉस.
काय रे आज रात्री ठीक ठीक 9 वाजता बिग बॉस बघ.
ठीक 9 वाजता बिग बॉस बघा.
Big boss big boss. हा
एका टायटल होतं बिग बॉस बिग बॉस.
बघा रात्री ठीक 9 वाजता. प्रमोशन दिलं नाही आमच्याकडे बिग बॉसचं.
कधी?
पहा बिग बॉस मराठी रोज रात्री 9 वाजता जिओ सिनेमा प्रीमियमवर.
आता रे आता कशी ते अकडे ये असे ये समोर. बाबल्याचा चेडू परत या. तिका मौन माहिती आहे, बाबलो माहित नाही, नावा माझी मॉपच.
खायच्या बाबल्या.
ठीक आहे मी. होय होय बरी आहे काय? नको तुका बिग बॉस मध्ये बोलावतील मग रव. हिका पाठवूकच होई.
होय, गाई देणाऱ्यांका बोलवतात बिग बॉस मध्ये.
म्हातारे वय किती तुझा? वय किती? लई लहान आ मग, लई लहान आ मग. 65 वाटत नाही होय गो, 75 असात.
हा 75 ती 65 सांगता.
अरे 75 असात. 75 वर्षाची म्हातारी बिग बॉस मध्ये एंट्री. धुवाळ्यांची म्हातारी बिग बॉस मध्ये. गाडी घालूची असले तर इकडं घेऊन जावा. बघलं कसली कसली झलक बघितलं मगाची. असं घेऊन जा तुझ्याकडे त्याका.
पोरग्यात तसं आता एकदा सांगितलेलं कळत नाही ते का.
ही आमची म्हातारी हा, म्हातारीच हा, म्हणजे तिका आम्ही प्रेमान म्हातारीच म्हणतो, नाही तर तुम्ही विचारता हे म्हातारे म्हातारी कशाक म्हणतात, म्हातारीच म्हणून आम्ही हाक मारताव सगळेजण, बरोबर ना?
म्हातारी म्हातारी कशा म्हणतात.
धुवाळ्यांची म्हातारी तशी बोलण्याक ऐकणार नाही, भांड्याक एक नंबर आहे. सगळ्यांका पाठी गाडी
ते गाडी दिले हे वाघ गाडी दिले त्याका भाजी घेऊन जाते गाडी तक मुंबईत पाठवलं.
हेनी पाठवले हेनी.
माझा चेडू सांगता की
ह्यो मुंबईवालो ह्यो कॅमेरा घेऊन येता तो, व्हाळात बसणाऱ्यांचे फोटो काढता तो, तो ह्यो आली विमान आली लाल नाही त्यांनी.
तुका सांगू
नवीन काय तर घेऊन चोटक्या, नवीन चोटक्या घेऊन इलो.
नवीन ह्यो कॅमेरा आणल्या ना. म्हातारे पेढो देऊचो, म्हातारे पेढो मिळालो ना,
कधी दिलं?
चेडवाचं पेढो दिलंय ना.
बर्फी बर्फी हय वाडीत
म्हैशान मग वाट्यात खाल्यान पुलाकडे
माका काय सांग ना, माका दिलंच ना मुळीच ना.
दिलेलो होतो.
असे सगळ्यांका देवचे रवलेले.
चला आता जाऊया, वाजले बघ किती.
चल बाय बाय. अरे thank you मान. आज ठीक रात्री 9 वाजता बिग बॉस बघ म्हटला टीव्ही.
पुष्पा दिसणार सांग.
पुष्पा दिसणारा. तुका येवचा असला
तर चार अजून गाडी पाठ कर.
चार गाडी पाठ करते कर, 10,000 रुपये ऍडव्हान्स माझ्याकडे भरूचे लागतील. हे तिका झूम कर म्हातारे.
थांब, झुमच झुमच.
थांब माहिती झूम कर मला जाऊन दे म्हातारे, धुवाळ्यांची आठवण तरी राहा.
तू जा तिकडे.
घे म्हातारे, बाय बाय, thank you. बघ इंग्लिश बोलायला लागली. Welcome welcome म्हण. हा भारी, वा वा, भारीच भारीच. Welcome म्हटलं कसला.
चला बाय बाय, उद्याच्या भागात भेटूया आता.
उद्याच्या भेटूया.